पण आजपासून दो, दोन एक्झॅक्टली दोन वर्ष आधी नऊ नोव्हेंबर लगभग हजार तेवीस ला पहिला रोबोटिक नी रिप्लेसमेंट केलं होतं पनवेलच रायगडच तेव्हा ही पहिली मशीन होती पनवेलची रायगडची जे आपण आणलेली पटेल हॉस्पिटल पनवेल इकडे तेव्हा पहिला सर्जरी झाला होता नऊ नोव्हेंबर ला आज दोन वर्ष झाले खूप लोकांना याचा अनुभव घेतलाय आज दोन वर्षांनी आज पाचशे सर्जरी संपले आणि हे जे पाचशे सर्जरी संपले रोबोटिक नी रिप्लेसमेंट हे दिस इज द फर्स्ट टाइम महाराष्ट्रामध्ये पहिला हॉस्पिटल आहे ज्यांनी हे पाचशे सर्जरी संपवले आणि पाचशे लोक प्रसन्न झाले आणि याचा चांगला अनुभव घेतला आहे रोबोटिक नी रिप्लेसमेंट सर्जरी हे खूप कॉमन झाली आहे आता खूप लोकांना याच गरज लागते खूप लोकांना गोरग्याचा त्रास असतो गोरग्याला झीज लागते पण सगळ्या लोकांना हेच भीती असते की ऑपरेशन सक्सेसफुल होणार ऑपरेशन नंतर मी चालणार ऑपरेशन नंतर माझा पाय वाकणार ते मी पथारीवर पत, बसून राहणार आणि मी काय करू नाही शकणार पण या सर्जरी नंतर जसं आपण करतो सी रिप्लेसमेंट रोबोटिक रोजा द्वारा याचा पाय वाकतो सरळ होतो पेशंटचा पाय एक सगळं मुवमेंट करू शकतो जिना चालू शकतो बाईक चालू शकतो का चालू शकतो सगळे स्वयंपाक मध्ये जेव्हा पेशंट ऍडमिट होतो त्याचा ऑपरेशनच्या दिवशीच आपण पेशंटला चालवायचा प्रयत्न करतो आणि दुसरा किंवा तिसऱ्या दिवशी पेशंट घरी जातो हे सगळं चांगले उपयोगी पडत रोबोटिक